नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण दिनांक आहे 22 सप्टेंबर 2024. तर आज आपण हिमायतनगर तालुका, जिल्हा नांदेड, तर गाव आहे सरसम या ठिकाणी आलेलो आहे. तर हा आहे सोयाबीनचा प्लॉट. तर या सोयाबीनच्या प्लॉटसाठी आपण शेतकरी आहेत त्यांच्या तोंडून ऐकूया. तर आपलं नाव सांगा.
मारुतराव खंडोबाराव मोरे, मुक्काम पोस्ट सरसम बुद्रुक, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
मोठे. तर तुम्हाला ह्या सोयाबीनच्या प्लॉटसाठी आपण जवळपास आज मला वाटतं 70 दिवस झाले असतील सोयाबीनला.
हो.
बरोबर आहे.
हो.
तर ह्या सोयाबीनसाठी आम्ही तुम्हाला कोणते कोणते प्रॉडक्ट दिले ग्रीन प्लॅनेट?
आपला ग्रीन
फवारणीसाठी हे ग्रो नायट्रोकिंग.
ग्रो आणि नायट्रो नायट्रोकिंग हे दिलेले होते.
हे भूमी पॉवर हे एकरी किती?
आणि भूमी पॉवरचं ही एकरी 4 किलोचं बॅग टाकले.
4 किलो. टाकलेली आहे, बरोबर आहे.
हो. हो.
तर ह्याच्या मला वाटतं किती स्प्रे झाले ह्याचे? ग्रो नायट्रोकिंगचा एक आणि ब्लूमचे?
ते एक झाला त्यांचा. ब्लूमचा एक.
ब्लूमचा एक, बरोबर आहे. तर अजून एक होईल समजा स्प्रे.
हो, एक.
बरोबर आहे.
हो.
तर हे स्प्रे केल्यानंतर तुम्हाला ह्या सोयाबीनमध्ये सांगण्यासारखे बदल काय झाले?
त्या सोयाबीनला ज्यावेळेस फवारणी केली त्यावेळेस आपलं सोयाबीन बिलकुल लहान होतं.
लहान होतं. हां.
आणि हे सर्व आपण प्रक्रिया खत वापरल्यावर त्या सोयाबीनमध्ये सुधारणा झाली आणि फ्रेश लागला, लाग सुद्धा भरपूर लागला.
हां. बरोबर आहे. तर वाढ झाली, फुटवे
वाढ झाली आणि फुटवे सुद्धा भरपूर होऊन आता या परिस्थितीत लाग आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर आपण पाहू शकता, तर ह्या सोयाबीनला जर पाहिलं आपण तर या ठिकाणी जर पाहिलं तर शेंगा ह्या भरपूर दिसतात इकडे.
हो. हो.
हे जे आहे तर मला वाटतं बुडातून शेंगा लागलेल्या आहेत सोयाबीनला.
हो, बुडातून शेंगा फुटवे करून बुडातून शेंगा लागले.
बरोबर आहे. आणि सोयाबीनचे जे शेंगा आहेत तर एकदम असे दाणे कसे आहेत, टपोरे दाणे आहेत, मोठे दाणे झाले, बरोबर आहे.
टपोरे दाणे, टपोरे दाणे आहेत.
तर हे ब्लूम फवारण्याचा समजा फायदा असतो. दाणे ज्या होतात ब्लूम हे ते फवारल्यामुळं, ब्लूम नायट्रोकिंगमुळं तर दाणे एकदम टपोरे बनतात आणि शेंग अशी फुगलेली दिसते, बरोबर आहे.
हो. हो. हो.
तर आपण हे ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहेत?
ह्याच्यामुळं आपल्याला एकदम समाधान लाभलेलं आहे.
बरोबर आहे. तर इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
इतर शेतकऱ्याला सांगणार, आपण जे समजा ह्या ग्रीन आपल्याच भूमी भूमी पॉवर आणि ग्रो नायट्रोकिंग सगळं प्रोटीन वापरल्यामुळं, हे प्रोडक्ट्स वापरल्यामुळं आपल्या एकदम सोयाबीनमध्ये खूप या इतर लोकांचे आणि आपल्या सोयाबीनमध्ये भरपूर फरक आहे आणि आपल्याला भरपूर लाग लागलेला आहे.
भूमी पॉवर हे ग्रो नायट्रोकिंग हे जे सर्व प्रॉडक्ट आहेत भरपूर फरक आहे. आणि खर्चाच्या बाबतीत
आणि खर्चाच्या बाबतीतसुद्धा एकदम आपला आणि या बाकीच्या खर्चाचा दुप्पटचा फरक आहे.
बरोबर आहे. तर खर्च सुद्धा कमी होतो आणि उत्पन्न बरोबर आहे, बरोबर आहे.
कमी खर्चात आणि उत्पन्न जास्त, त्याच्यामुळं आपल्या उत्पन्नातसुद्धा भर पडणार आहे.
चालतंय, चालतंय. धन्यवाद. तर तुम्ही आमच्या काळी आई वाचवा रसायनमुक्त शेती विषमुक्त अन्न या अभियानात सामील झाल्याबद्दल कंपनीच्या वतीनं अभिनंदन करून ही क्लिप इथंच थांबवतो.